Amravati मध्ये जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी विभागीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या पटांगणात सुरू आहे. या सांस्कृतिक महोत्सवात कोण आला रे कोण आला सिंघम आला या नांदगाव खंडेश्वर येथील कलाकारांच्या नृत्याने उपस्थितांचे लक्ष वेधले. त्याचप्रमाणे बुलढाण्याच्या कलाकारांच्या काळूबाई आली दारात या नृत्याला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. शुक्रवारी या महोत्सवाची सांगता होणार असून स्पर्धकांना बक्षिसे वितरित केली जाणार आहेत. तेव्हा या सांस्कृतिक महोत्सवातील नृत्याविष्काराची एक झलक पाहूया.
बढ़िया, बढ़िया, एक नंबर.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.